अभ्यास करा, नाहीतर तुम्हाला जग विसरेल. हे फक्त एक वाक्य नाही, हे तुमच्या आयुष्याची आठवण आहे. कारण लक्षात ठेवा, जग त्या लोकांना लक्षात ठेवतं जे स्वतःला बदलतात आणि विसरतं त्या लोकांना जे काहीच करत नाहीत. सकाळी उठल्यावर तुमच्याकडे दोन पर्याय असतात. एकतर पुन्हा झोपा किंवा उठा आणि तुमचं स्वप्न जिंका. आज तुम्ही थकला असाल, पण उद्या जेव्हा यश तुमच्यासमोर उभं राहील ना, तेव्हा तुम्हाला कळेल की हो, प्रत्येक रात्रीचा अभ्यास वाया गेला नाही. जेव्हा तुम्ही अभ्यासाला बसाल तेव्हा लोक हसतील, काय मिळणार एवढा अभ्यास करून? पण जेव्हा तुमचं यश यशाच्या यादीत दिसेल तेव्हा ते लोक म्हणतील, हा मुलगा, ही मुलगी खूप मोठं झाली. म्हणून आज जेव्हा सगळे झोपलेत, तुम्ही उठा, तुम्ही उठून अभ्यास करा, कारण उद्या इतिहास तुमचं नाव लक्षात ठेवेल. लक्षात ठेवा, कष्ट कधीच वाया जात नाही. आज तुम्ही थोडं थकलात, डोळे दुखत आहेत, मन उदास आहे, पण हाच प्रयत्न एक दिवस तुमचं आयुष्य बदलून टाकेल. प्रत्येक तास, प्रत्येक पान, प्रत्येक प्रश्न तुम्हाला या यशाच्या जवळ नेत आहे ज्याची तुम्ही स्वप्न पाहिली आहेत. जग विसरतं त्या लोकांना ज्यांनी प्रयत्नच केले नाहीत, पण जग लक्षात ठेवतं त्या लोकांना ज्यांनी अंधारातही प्रकाश शोधला. म्हणून आजपासून ठरवा, मी अभ्यास करेन, मी थांबणार नाही, मी माझं जगाच्या यादीत नाव कोरून ठेवणार. अभ्यास करा, नाहीतर जग तुम्हाला विसरेल. पण जर अभ्यास केलात, प्रयत्न केलात, विश्वास ठेवलात तर हेच जग तुमच्यासाठी उभं राहील. त्यामुळे आजपासून बहाणे नाही, फक्त मेहनत, फक्त फोकस, फक्त ड्रीम. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा TA Motivation, कारण तुमचं यश म्हणजे आमची प्रेरणा.
आणि हो, कमेंटमध्ये नक्की लिहा, मी हार मानणार नाही. मी पुढच्या व्हिडिओत काही बेस्ट कमेंट्स हायलाईट करणार आहे.
पुन्हा भेटूया टी ए मोटिवेशनवर.